अंबड पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस या दाखल गुन्ह्यातील आरोपी रोहित राजू मोरे, वय वर्ष एकवीस, राहणार इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक, लेखानगर, सिडको, नाशिक हा गेल्या वर्षापासून फरार होता. त्याच अनुषंगाने अंबड पोलिसांनी त्याला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या आदेशानं पाहिजे असलेल्या गुन्हेगाराचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाईबाबत सूचना केल्या होत्या. त्याच अनुषंगानं अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी हा त्याच्या राहत्या घरी आला असल्याची माहिती मिळताच सापळा रचून रोहित राजू मोरे याला शिताफीनं अटक करण्यात आली. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या सूचनेप्रमाणे अंबड गुन्हे शोध पथकानं उत्कृष्टरित्या ही कामगिरी केली.
सहा महिन्यापूर्वी अंबड पोलीस ठाणे येथे श्री चुंबळे यांनी फिर्याद दिली होती की त्यांचा मुलगा अजिंक्य शिवाजीराव चुंबळे हा याच्यावर प्राणघातक हल्ला होऊन त्याचा खुनाचा प्रयत्न झाला होता. त्यातील चार आरोपींपैकी तीन आरोपी हे अटक करण्यात आले होते पूर्वीच, परंतु चौथा आरोपी रामे रोहित राजू मोरे व एकवीस, राहणार इंदिरा गांधी वसाहत, लेखानगर, जुना सिडको यास आज आमच्या अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकातील पी एस I Gunawat, police अंमलदार पवार, पोलीस अंमलदार जुंद्रे, गाडवे, पाटील आणि निकम यांनी त्याला राहते घरी सापळा रचून अटक केली व गुन्ह्यातील सर्वच्या सर्व सर्व आरोपी आता अटक करण्यात आलेले आहेत. पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई ए पी I Bagul करीत आहेत.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.